हात तुझा घे हाती, तूच तुझा रे साथी.
खरा हिरो तो असतो जो लोकांना पायावर उभं करतो.
तुमच्या सुखदुःखामध्ये नेहमी मी तुमच्या सोबत आहे. चांगलं काम करा, मेहनत करा आणि भविष्यामध्ये पंतप्रधानांनी तुम्हाला बेरोजगार हटवण्यासाठी काय उद्योग टाकून देण्यासाठी पण सांगितलेलं आहे. तुम्हाला पानटपरी चालविण्यापासून, चहाची टपरी चालविण्यापासून ते छोटे छोटे हॉटेल टाकणं, ब्युटी पार्लर चालविणं, राशनची दुकान चालविणं, पण तुमचं स्वाभिमान तुम्हाला मिळावं, तुमची ताकद तुम्हाला मिळावं आणि प्रधानमंत्री मोदीने ज्या ज्या स्कीम तुमच्यासाठी दिल्या आहेत त्या स्कीम तुमच्या कामासाठी, तुमच्या फायद्यासाठी आहेत. त्या सगळ्या स्कीम तुम्ही करून तुमचं स्वतः कमाई करून घेऊन स्वतः पैशानं मोठं व्हावं, अशासाठी मी तुम्हाला प्रत्येक स्कीममध्ये कलेक्टरच्या पाठीमागे लागून मी तुम्हाला मदत करायला तयार आहे.